नेते Vijay Wadettiwar यांनी व्यक्त केलाय. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे ढोके यांनी.
सुप्रीम कोर्टातल्या आजच्या सुनावणीनंतर म्हणजे उद्यापर्यंतचा दिवस आहे, कुठे ना कुठे आमदार फुटतील ही भीती आहे.
अजिबात नाही. Congress चे चौवेचाळीस आमदार इंटॅक्ट आहेत, काहीही भीती नाही, पक्षाशी प्रामाणिक आहेत. आम्ही सगळे एकत्र राहावं, एकत्र चर्चा व्हावी आणि तसेही आमदारांना सुविधा अजून कुठे मिळाल्या, त्यांची शपथविधीच झाली नाही. त्यामुळे एकत्र राहिल्या एकत्र राहिल्यानंतर सगळ्या maharashtra तल्या घडामोडीची चर्चा होते, एकमेकाला कळतोय काय चाललंय maharashtra त आणि त्या दृष्टीनं आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आमचे चौवेचाळीस आमदार एकत्र आहेत, एकही आमदार पक्षाच्या विरोधात नाही, पक्षाच्या विरोधात भूमिका स्वीकारणार नाही, पक्षाशी पक्षाला धोका होईल अशा प्रकारचं कुठलंही कृत्य आमचा आमदार करणार आहे हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
हा इतका विश्वास असताना तुम्ही सगळ्यांना एकत्र ठेवताय, कुठे ना कुठेतरी मनात शंकेची पाल चुकचुकते जर कोणी बीजेपीच्या गळाला लागलं तर?
नाही बघा, बीजेपी आता प्रयोग करून फसलेली. हा सगळा जो प्रयोग झालेला काल रात्रीपासून, परवाच्या रात्रीपासून, त्याचं त्याला त्याचे प्रायश्चित्त भारतीय जनता पक्षाला भोगावे लागणार आहे. खरं तर असं म्हण आहे की सच्चे का बोलबाला झुटे का मुँह काला, ये मुँह काला इनका होने वाला है. हे शंभर टक्के होईल. तुम्हाला कोर्ट सत्यतेवर चालतं, सच्चाईवर चालतं आणि तो विश्वास आम्हाला पूर्णतः आहे न्यायव्यवस्थेवर की तो निकाल आमच्या बाजूला येईल. आणि फार तर दोन दिवसात पुढच्या फ्लोअर टेस्टला पुढे जावं लागेल आणि हे अनैतिक जे सरकार आलेलं आहे, घटनाबाह्य सरकार आलेलं आहे, लोकशाहीला काळीमा फासणारे जे सरकार आहे, हे सरकारचं अधपतन झाल्याशिवाय राहणार नाही, हे सरकार कोसळल्याशिवाय राहणार नाही. जर या सरकारमध्ये थोडी शहाणपणा असेल तर त्यांनी राजीनामा देऊन आत्ताच बाजूला व्हावं आणि पुन्हा लोकशाहीवर विश्वास दाखवावा, झालेली चूक कबूल करावी, मान्य करावी आणि या चुकातून स्वतःला सुधरवून घ्यावं, चूक सुधारून घ्यावी, अशी सुद्धा आमची अपेक्षा आहे की तरच maharashtra तील जनता तुम्हाला माफ करेल, अन्यथा तुम्हाला खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही.
हाच सल्ला तुम्ही अजित पवारांना पण देताय?
अजित पवारांनी केली चूक तर यावं परत, झाली चूक आता परत यावं, असा निरोप त्यांच्या कुटुंबातील लोकांनी दिला आहे. आमचा सुद्धा सल्ला तोच आहे की आता परत या, तिकडे जाऊन तुम्हाला फसवलं असेल, कुठल्या दबावात गेला असाल, कुठल्या यंत्रणाचा दबाव असेल, काय झालं ते आता सगळं संपवून अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन परत यावं अशी सुद्धा आमची अपेक्षा आहे.
म्हणजे विश्वास असा वाटतोय की सी एम शिवसेनेचा आणि डेप्युटी सी एम तुमचा शेवटी पदग्रहण करतील असं वाटतंय?
शंभर टक्के खात्री आहे. तीनही पक्ष मिळून सत्ता आमची येणार आणि तीनही पक्ष मिळून maharashtra त सत्ता आम्ही चालवणार, स्थापणार आणि स्थिर सरकार पाच वर्षासाठी maharashtra तील शेतकरी, शेतमजूर, सामान्य माणूस, दलित, शोषित, अल्पसंख्याक सर्वांसाठी उत्तम असं सरकार आम्ही चालवू.
म्हणजे पुन्हा एकदा त्यांनी या महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री होणार अशी आशा त्यांनी व्यक्त केलेली आहे. आता बघूया पुढच्या घडामोडी सुप्रीम कोर्टाची एकंदर हिअरिंग नंतर काय नेमकं समोर येते ते. Swati Lokhande, news eighteen Lokmat, Mumbai.